नमस्कार, देश माझामध्ये आपले स्वागत आहे. मी वैशाली जानराव. बिहार भारतीय बौद्ध महासभा सोलापूर जिल्हा पूर्वच्या वतीने प्राचीन भारतातील बौद्धांच्या महत्त्वाच्या पवित्र स्थळांची अभ्यास सहल सुरू आहे. या सहलीतील राजगीर हे बिहार राज्यातील हे एक महत्त्वपूर्ण बौद्धांचे पवित्र स्थळ आहे. हे स्थळ नालंदा विद्यापीठापासून 13 किलोमीटर आहे. येथे रोपवे व पायी या दोन्ही प्रकारे जाता येते. या ठिकाणी तथागतांना सहलीतील श्रद्धावान उपासकांनी वंदन केले. या ठिकाणाचे महत्त्व असे आहे की तथागत गौतम बुद्धाचे या ठिकाणी वास्तव्य होते. या ठिकाणी तथागतांनी महत्त्वपूर्ण उपदेश केला आहे. तथागतांचे हे उपदेश याच ठिकाणी लिपिबद्ध केले आहेत. तथागतांचे हे मानवतावादी विचार व अखिल मानवजातीला दिलेला शांततेचा संदेश या स्मृतिप्रित्यर्थ भव्य विश्वशांती स्तूपाची उभारणी येथे केली आहे. पहिली बौद्ध संगीती देखील या ठिकाणी झाली आहे. याविषयी अधिक माहिती या अभ्यास दौऱ्याचे मार्गदर्शक अण्णासाहेब वाघमारे देणार आहेत.
गिधाडाला घुदरं म्हणतात, त्यामुळे त्याचं नाव या पर्वताचं नाव पडलेलं आहे. आणि ज्यावेळेस सिद्धार्थ गौतमाने गृहत्याग केला, गृहत्याग करून कपिलवस्तू ते राजगीर हे 500 मैलाचं अंतर पायी चालत आले, त्यावेळेस सर्वप्रथम या पर्वतावरती सिद्धार्थ गौतम आले सर्वप्रथम. इथून नंतर त्याने अनेक त्या काळामध्ये जे पंत होते त्यांचे आश्रम सुद्धा इथंच होते. संजय वेलपुत्ता असेल किंवा उद्धक रामपुत्ता असेल, यांचे आश्रम सुद्धा इकडेच होते. आणि त्यांच्या आश्रमामध्ये सिद्धार्थ गौतम त्यांच्याकडे असलेलं जे ज्ञान होतं ते संपादन त्यांनी केलेलं होतं. आणि इथून मग सिद्धार्थ गौतम ज्यावेळेस बुद्ध झाले, बुद्ध झाल्यानंतर पुन्हा इकडे राजगीरमध्ये आले आणि या राजगीरचं पूर्वीचं नाव राजगृह होतं. काय होतं? राजगृह. राजगृह हे बिंबिसार राजाची राजधानी. अजातशत्रू त्याचा मुलगा बिंबिसार राजा इथं राज्य करत होता आणि बिंबिसार राजा आणि सिद्धार्थ गौतमाचे वडील हे दोघं मित्र होते. कपिलवस्तूचा राजा शुद्धोधन होता. शुद्धोधन राजा आणि बिंबिसार राजा हे दोघं मित्र होते. त्याला कळालं की कपिलवस्तूच्या राजाचा मुलगा आपल्या राज्यामध्ये आलेला आहे. राजा भेटायला आला. त्याने सिद्धार्थ गौतमाची समजूत काढली की माझं अर्ध राज्य मी तुला देतो, पण तू गृहत्याग करू नको. तू गृहतरी आश्रमामध्ये ये, गृहत्याग आता तुझं ते सोडून दे. परंतु सिद्धार्थ गौतमाने गृहत्याग केल्यानंतर जो संकल्प केला होता आणि जाताना त्याची जी पत्नी होती, कोण? सिद्धार्थ गौतमाची पत्नी कोण? यशोधरा. यशोधरा भगवान सिद्धार्थ गौतमाला काय म्हणते, आता तुम्ही ज्या अर्थी गृहत्याग केलेला आहे त्या अर्थी तुम्ही एक नवीन मार्ग शोधून काढा. म्हणजे दृढ संकल्प करून आपल्या पत्नीला भेटूनच त्यांनी गृहत्याग केलेला आहे असा त्याचा अर्थ आहे. बुद्धाने त्यांच्या धम्मामध्ये असं लिहिलेलं आहे. बाबासाहेबांनी लिहिलेला जो ग्रंथ आहे त्या ग्रंथामध्ये तुम्ही ते पाहू शकता, वाचू शकता. इथं ज्यावेळेस भगवान बुद्ध आले, भगवान बुद्ध इथं राहायला होते आणि मग लोक भगवान बुद्धाच्या दर्शनाला यायचे, लांब व्हायचं त्यांना. राजा बी कधी कधी यायचा. राजालाही वाटायचं की भगवान बुद्ध खूप उंच राहतात, लांब राहतात, त्यांना एखादं जवळचं ठिकाण का देऊ नये असं त्यांच्या मनामध्ये सातत्याने येत होतं. त्यांच्या काही इच्छा होत्या, त्या इच्छा पूर्ण एक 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 होत गेलेल्या होत्या. राजाचा रथ जिथपर्यंत येत होता तिथपर्यंत राजा येत होता. राजा येऊन भगवंत बुद्धाचं दर्शन करत होता. त्यांच्यासोबत इथं असणारा अजातशत्रू पण होता, त्यांचा आतेभाऊ. अजातशत्रू कोण होता? अजातशत्रू तर बिंबिसार राजाचा मुलगा होता. देवदत्त हा सिद्धार्थ गौतमाचा आतेभाऊ होता आणि तो आतेभाऊ सुद्धा त्यांनी अंगावरती चिवर घेतलेला होता आणि तो भगवान बुद्धाचा विरोधक झालेला होता, चिवर अंगावरती घेऊन सुद्धा. आणि त्यांनी भगवान बुद्धाला मारण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला होता. आणि याच रस्त्याने जात असताना, भगवान बुद्ध याच रस्त्याने जात असताना एक दगडाचा शिळा वरून त्यांनी ढकललेला होता, ते भगवान बुद्धाच्या पायाला लागला होता. आणि कितीक वर्ष भगवान बुद्ध लंगडत चालत होते. आणि म्हणून एका संतांना सुद्धा म्हटलेलं आहे, असं कसं गाव आहे देवाचा देव ठकडा गाव आहे ठकडा, एका पायानं लंगडा गाव आहे लंगडा. एका पायानं लंगडा लंगडा चालत होते भगवान बुद्ध बरेच वर्षे. जीवक त्यांचे वैद्य होते. खाली गेल्यानंतर जीवकाचा आम्रवन आहे, जीवकाने त्या भगवान बुद्धाच्या पायावरती उपचार केला आणि भगवान बुद्धाचा पाय त्यांनी दुरुस्त केलेला आहे. असं हे ठिकाण आहे. या राजगृहामध्ये राहत असताना भगवान बुद्धाला मारण्याचा प्रयत्न एकूण 3 वेळा झाला, परंतु सफल झाला नाही. एकदा पिसळलेला हत्ती पण सोडला नालागिरी नावाचा भगवान बुद्धाच्या जेव्हा अंगावरती मारण्यासाठी.
नालागिरी नावाचा हत्ती सोडल्यानंतर भगवान बुद्धाकडे एवढी करुणा होती, एवढी मैत्री होती की करुणे आणि मैत्रीच्या बळावरती त्या नालागिरी हत्तीला भगवान बुद्धाने शांत केलं. काय बोलला? नालागिरी शांत हो. हत्ती शांत झाला आणि तो भगवान बुद्धाचा प्रताप आहे. भगवान बुद्धाचं ती काय आहे? प्रताप आहे. आणि त्या प्रतापाने तुमचं मंगल हो, तुमचं कल्याण हो, असा संदेश भगवान बुद्धाच्या गाथेमध्ये सुद्धा आहे. ज्यावेळेस एखाद्याचं लग्न लावलं जातं, त्या लग्नामध्ये म्हणतात गाथा, नालागिरी गजवरं अतिमत्त भूतं दावगिचा कमसनीव सुधारुणंतं मेतं भुसेक विधिना जितवा मुनिंदो तं तेजसा भवतु ते जय मंगलानी. नाही का? म्हणजे ज्या नालागिरीला भगवान बुद्धांनी शांत केलं, त्या भगवान बुद्धाच्या प्रतापानं तुमचं मंगल हो, तुमचं कल्याण हो, असं या गाथेमध्ये सांगितलेलं आहे. इथे भगवान बुद्धाने खूप मोठं कार्य केलेलं आहे. इथे त्यांचे दोन शिष्य होते, सारीपुत्त आणि महामोगल्यान. इथेच महाकाश्यप राहत होते. महाकाश्यपाची गुफा सुद्धा आहे. भगवान बुद्धाच्या महापरिनिर्वाणानंतर याच नगरामध्ये पहिली धम्मसंगती झालेली आहे, लक्षात घ्या. महाकाश्यप त्या याचे अध्यक्ष होते त्या. जसं आपण अधिवेशन म्हणतो, जसं आपण धम्मपरिषद म्हणतो, तसं त्या काळामध्ये त्यांचा संघ बसायचा आणि ते सत्य काय, असत्य काय याचा पडताळा व्हायचा. आणि इथे त्रिपिटकाची निर्मिती झालेली आहे, लक्षात घ्या. म्हणजे भगवान बुद्धाचे जे शिष्य होते आनंद, यांना 82,000 सुत्त पाठ होते. काय होते? 82,000 सुत्त पाठ होते आणि 2000 गाथा, असं 84,000 स्कंदामध्ये भगवान बुद्धाचा धम्म आहे. अत्यंत महत्त्वाचं असं हे पवित्र ठिकाण. या पवित्र ठिकाणामध्ये भगवान बुद्धाचं वास्तव्य होतं. त्यांचे महान असं शिष्य महाकाश्यपाचं वास्तव्य होतं. सारीपुत्त, महामोगलान, याच्याचबरोबर आनंद असे.